आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारत आणि नामिबिया या दोन्ही देशांना स्वातंत्र्याचं मोल माहीत आहे, म्हणूनच दोन्ही देशांमधली लोकशाही मूल्य समान आहेत. समता आणि न्यायाचा सन्मान दोन्ही देशात केला जातो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. नामिबियाच्या संसदेच्या संयुक्त सत्रात ते आज बोलत होते. नामिबियानं नुकताच नेतिम्बो नंदी नंदित्वा यांच्या रूपानं पहिल्या महिला अध्यक्षांची निवड केली आहे. भारतामध्येही आज महिला राष्ट्रपती आहेत. महिलांचा सन्मान करण्याची आणि त्यांची सर्वोच्चपदी निवड करण्याची ताकद आपल्याला लोकशाही मूल्यांनीच दिली आहे. भारताच्या संविधानाची ही ताकद आहे. या संविधानामुळेच आपल्यासारख्या गरीब कुटुंबातल्या व्यक्तीला भारताचा पंतप्रधान होता आलं, असंही त्यांनी सांगितलं. भारतासाठी ग्लोबल साऊथ अत्यंत महत्त्वाचं आहे आणि नवी दिल्लीत नामिबियाचं पहिलं राजनैतिक कार्यालय उघडण्यात आलं. भारताचा UPI स्वीकारणारा नामिबिया हा पहिला देश आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. भारत नामिबियाला आरोग्यविषयक सेवा, विशेषतः कर्करोगावरील औषधांच्या बाबतीत मदत करायला उत्सुक आहे, असंही त्यांनी सांगितलं. नामिबियानं भारताला दिलेले चित्ते ही अत्यंत मौल्यवान भेट आहे आणि त्याबद्दल भारत नामिबियाचा ऋणी आहे. पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये नामिबियाची संस्कृती, त्यांचा स्वातंत्र्य लढा, नामिबियाचे स्वातंत्र्य सैनिक यांचा गौरवपूर्ण उल्लेख केला. संरक्षण आणि सुरक्षेच्या क्षेत्रामध्ये नामिबियासह संपूर्ण आफ्रिकेला मदत करायला भारत उत्सुक आहे. भारत आज स्वतःच्या विकासासोबत जगाचा विकास करत आहे, असंही पंतप्रधान म्हणाले.
भारत आज अपने विकास के साथ ही दुनिया के सपनों को भी दिशा दे रहा है और इसमें भी हमारा जोर ग्लोबल साउथ पर है. यह भारत का संदेश है कि आप अपने रास्ते पर चलकर अपनी संस्कृति और गरिमा के साथ सफलता पा सकते हैं.
आपली ओळख न विसरता आपण आपल्या मार्गाने आपली प्रतिष्ठा मिळवू शकतो, हा संदेश भारत देत आहे आणि हे आपण शक्तीच्या बळावर नाही तर परस्पर सहकार्याच्या बळावर मिळवू शकतो. स्वतंत्रतेतून समृद्धीचा मंत्र भारताने जगाला दिलाय, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नामिबिया